हिंदू धर्मात पंधरा दिवसांच्या पितृपक्षाला खूप महत्त्व आहे. या दिवसांमध्ये पित्र पृथ्वीवर येतात आणि सर्व पितृ अमावस्याला पितृलोकात परत जातात. या दिवसांमध्ये पितरांची आठवण ऋण करून त्यांचे श्राद्ध, तर्पण अर्पण केल्याने पितृदोषातून मुक्ती होते अशी मान्यता आहे. यंदा पितृपक्ष सतरा सप्टेंबरपासून म्हणजेच भाद्रपद पौर्णिमेपासून सुरू झाले असून दोन ऑक्टोबर रोजी पितृपक्ष संपणार आहे. जर तुमचे पूर्वज प्रसन्न असतील तर घरात कोणतेही संकट किंवा आर्थिक समस्या येत नाहीत. पितृपक्षात नकळत पुढील चुका करू नका, ज्यामुळे पितृ नाराज होतील. पितृपक्षाच्या कोणत्या नियमाचे पालन करावे? पितृपक्षात पंधरा दिवस कोणत्याही प्रकारचे तामसिक अन्न खाऊ नका. या दिवसांमध्ये ब्रह्मचर्य पाळावे, कारण पूर्वज पृथ्वीवर येतात आणि त्यांच्या घरीही जातात. या काळात नवीन कपडे, शूज आणि मेकअपच्या वस्तू, सोने आणि चांदी यासारख्या गोष्टी खरेदी करू नका. या काळात नवीन घरात गृहप्रवेश करणे सुद्धा टाळावे. पितृपक्षात मद्यपान आणि धूम्रपान करणे सुद्धा टाळावे. पितृपक्षात ज्योतिर्लिंगासारख्या प्रमुख मंदिरांना आणि इतर आत्म आध्यात्मिक ठिकाणी जाणेसुद्धा टाळावे. या दिवसांमध्ये दागिने खरेदी करणे टाळावे. केस, नखे कापणे आणि मुंडन करणे देखील अशुभ मानले जाते. पितृपक्षात साक्षगंध आणि विवाह यासारख्या कोणत्याही शुभ कार्यक्रमाचे आयोजन करणे अशुभ मानले जाते. यामध्ये नवीन व्यवसाय किंवा नवीन नोकरी सुरू करणे सुद्धा टाळावे. घरातील सदस्यांना जेवणात तीन चपात्या देऊ नका, यामुळे पित्र त्या लोकांना सोबत घेऊन जाऊ शकतात. पितृपक्षात या तेलाचा दिवा लावल्यास पितृदोषातून मुक्ती मिळते. हिंदू धर्मात कोणत्याही शुभ कार्यात दिवा लावणे खूप शुभ मानले जाते. प्रत्येक घराघरात सकाळ आणि संध्याकाळी तुळशीजवळ दिवा लावला जातो. यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा वास करते. पितृपक्षात याचे महत्त्व अधिक आणि अधिक वाढते. पितृपक्षात पितरांना प्रसन्न करण्यासाठी दिवा हा लावावाच, तर पितरांना प्रसन्न करण्यासाठी पुढील उपायसुद्धा करू शकता. पितृपक्षात रोज दिवा लावणे आणि तो दिवा दक्षिण दिशेला लावणे शुभ मानतात. त्यामुळे हा उपाय केल्यास पितृदोष दूर होतो. पितृपक्षात मुख्य प्रवेश द्वाराजवळ दिवा लावणे शुभ मानले जातं.
मोहरीच्या तेलाचा दिवा लावल्यास नकारात्मक ऊर्जा घराबाहेरच राहते. याशिवाय पितरांचा आशीर्वादसुद्धा मिळतो. घराच्या ईशान्य कोपऱ्यात रोज गाईच्या तुपाचा दिवा लावला लावावा. यामुळे माता लक्ष्मीची कायम कृपादृष्टी आपल्यावर राहते. तसेच पूर्वजांनाही आनंद होतो. पिंपळाच्या झाडावर देवी देवतांसह पूर्वजांचाही वास असतो. यामुळे पितृपक्षात रोज पिंपळाच्या झाडाला पाणी देऊन तुपाचा दिवा लावल्याने पितृदोषातून मुक्ती मिळते. पितृपक्षात संध्याकाळी नियमितपणे स्वयंपाकघरात पिण्याच्या पाण्याजवळ दिवा लावल्याने तुमच्या पूर्वजांचा आशीर्वादसुद्धा मिळेल. याशिवाय माता लक्ष्मी आणि अन्नपूर्णा दोघीही माता तुमच्यावर प्रसन्न होतील.